मला काय म्हणा साहेब, एक मिनिट, एक मिनिट. ओ साहेब, ओ वकील साहेब, ओ वकील साहेब, ओ वकील साहेब, एक मिनिट. वकील साहेब, एक मिनिट, एक मिनिट. ह्या माणसाचं नाव नसताना पोलीस प्रशासनाचं नाव का दिलं? याच्यावर, या माणसावर एकही गुन्हा नाही, तरी या माणसाचं नाव कसं आलं? का कुठल्या कुठल्या याच्याप्रमाणे यांचं नाव घेतलं? हा?
मला साहेब, 2 मिनिटं
नका.
2 मिनिटं, मला फक्त एक मुद्दा सांगा.
नाही, नाही. हो साहेब, हो साहेब, तुम्ही राष्ट्रवादी आणि धनुष्यबाण असं हे केलंय का?
तसंच केलंय.
नाही नाही, माझा आरोप आहे तुमच्यावर आणि लाईव्ह बोलतो मी. तुम्ही असं केलंय का?
अहो, भेटाय कोणाला ती?
नाही नाही, असं केलं असतं तर सांगा ना.
2 मिनिटं बरं का?
मोबाईल चेक करायचं नाही.
मला मला कायदेशीर मुद्दा 163(2).
2 मिनिटं, वकील साहेबांना.
आपण सीआरपीसी जुना कायदा काढू 1973चा. साहेब, टाका तेवढा. टाका ना साहेब. मी कशासाठी म्हणतोय, ही जी तडीपारची नोटीस आहे ना, आपण 163(2 वाचून दाखवतो आपल्याला. 2 मिनिटं. जुना, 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 जुना. साहेब, आपल्याला 2 मिनिटं. आता तो जो 1973चा कायदा आहे, states that no police officer or other person authority can prevent a person from making a statement during an investigation if the statement is made of their own free will. This subsection also states that no caution or other means can prevent.
वकील साहेब, एक मिनिट. ते बघतच नाही तुमच्याकडे, तुम्ही कसं वाचत
थांबा, थांबा.
ऐकत नाही.
त्यांना ऐकावंच लागेल.
विकल्यात तरी काही.
Can someone, बरं का, can prevent someone from making a statement. Statement करायचं नाही इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान. साहेब, कायदा बघा, जुना बघा, नवीन बघा, कुठलाही बघा. सेक्शन 163.
अहो साहेब, आपल्या ह्यांना घेणं देणंच पडलं नाही. त्यांचं लक्ष बघा ना. भाव बोलते ते का चुकीचं आहे का? अहो, याच्याशी घेणं देणंच नाही ना यांना.
एका तासात
अहो, याच्याशी घेणं देणंच नाही त्यांना.
ऐका जरा, एका तासात साहेब नोटीस माघारी घेतील.
नाही नाही, याच्याशी घेणं देणं नाही ना यांना.
ऐका जरा, एका तासात माघारी घेतील त्यांनी त्यांच्या सरकारी
अहो साहेब, साहेब, वकील साहेब पुढे बोलतात असं काय? म्हणजे आम्ही येडी म्हणून थांबलोय का?
आणि माझी नोटीस
नाही नाही, बरोबर आहे ना, पुढे बघा ना.
2 मिनिटं.
तुमचं, अहो, आरोपीला जेव्हा तुम्ही तिथं उभं करणार, आरोपीचं लक्ष नसतं. पोलीस प्रशासन कसं करतं मला सांगा ना.
आम्हाला समजतं त्यांनी पुस्तक सांगतात तेच काढा.
मग?
काढा ना. काय आहे का बघा त्याच्यात तुमचं हा सेक्शन आणि यात लिहिलेलं वाक्य.
हो, आणि
नवीन बघा, नवीन सेक्शन बघा, जुना बघा.
मतदार यादीचे नाव वगैरे ते संजय काटकरवर काय गुन्हा दाखल केलाय ते बी दाखवा आम्हाला.
तुम्ही बघा.
नाही, नाही, बिना पुराव्याचा गुन्हा दाखल केलाय का?
163(2 जुना काढा, नवीन काढा, कुठलाही काढा आणि त्याच्याखाली बसतंय का बघा.
हे थांबा की एक मिनिट. उलट सुलट बोलून इथे काही होणार नाही. कायद्यानंच बोलायला लागेल.
मी बोलतो. तासाभरात मी आश्वासन देतो.
अहो, आपण
तासाभरात नोटीस माघारी घेतील. तासाभरात साहेब.
नाही नाही, कायद्यानं बोलायला लागेल, आम्हाला मान्य आहे, पण मग ते आपल्यालाच कायदा का?
2 मिनिटं, माझा
हेच म्हणणं आहे ना, आपल्यालाच कायदा का?
सत्तेचा गैरवापर
2 मिनिटं.
गैरवापर आहे हा मीडिया बघते.
तासाभरात सगळ्या नोटीस मागायला.
सर, एक मिनिट. ते पण नाही, त्याला फक्त माझं
ज्याला कायदा माहित नाही त्याला सही कशी केली?
दोन मिनिटं. 2 मिनिटं. ह्या माणसावर कोणती केस नाही. याचं नाव कसं दाखल झालं?
2 आणि हे वाचा.
नाही नाही, ह्याचं नाव कसं दाखल झालं?
सहीच कशी केली कायदा माहित नाही तर आता पुस्तक वाचायला काढले का?
निदर्शनास आल्यानंतर तुम्ही व्हेरीफाय केलं. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला कळून आलं की इथं चुकीचं दिलेलं आहे. ज्या बीएलओ, जे कोणी कर्मचारी तुम्ही लावले होते कामाला हे मतदार यादी व्हेरीफाय करायला, त्या लोकांवर तरी कारवाई केली का?
सांगतो, त्याच्यात जे त्यांनी आक्षेप घेतले होते, तर त्याच्यात आम्ही विधी अधिकारी सही मागितलं की त्याच्यात सगळ्या समजा त्यांचे आता आधारावर चुकीचे जे होतं ॲप्लिकेशन, ते चुकीचं असेल किंवा सिद्ध झालं नाही, त्याच्यात सगळ्यांमध्ये इंडिव्हिज्युअली केसेस टाकायच्या की एकच सगळ्यांना
नाही, ते ऐका, मी केसेस नाही बोलत. मी केसेस एक मिनिट ऐका हो.
थांबायची काय गरज आहे?
गुन्हा दाखल करणार.
मी काय म्हणतो, एक मिनिट भाऊ. मी काय म्हणालो, जे बीएलओ होते, जे कर्मचारी होते, ज्यांनी रिपोर्टिंग तुमच्याकडे चुकीचा दिला, त्यांच्यावर कारवाई काय केली? फिर्यादीवर मी बाजूला ठेवतो. जी प्रशासनाची कारवाई तुमच्या अंडर आहे ना, तुम्हीच आदेश करता व्हेरिफिकेशन करायला जावा. ते बीएलओ आमदारांच्या प्रेशरखाली, ते बीएलओ आणि तिथले चौकशी अधिकारी कसे रिपोर्ट देत होते, ते धाडस वाढत चाललंय. हे निवडणुकीला आहे ना, कोण माझ्या बापाचं काय करत नाही, मी यांचा बाप आहे म्हणून दाखवतो. त्याचे वाक्तृत्व दाखवलं ना, SP, DYP वगैरे सगळ्यांना. आत्ता मगाशी एका गावामध्ये, नाव सांगत नाही, त्या लोकांना बोलवलं तेव्हा काय बोलत होता अधिकाऱ्यांबद्दल मला माहिती आहे. त्यांनी येऊन सांगितलं मला, मी सगळ्यांना मॅनेज केलेलं आहे, मी बघतो, 150 मुर्दे पाडतो. ही अशी भाषा आहे. कशी भीती राहील हो त्यांना? बीएलओ जर तुमचा, त्याला तुम्ही एक साधी नोटीस नाही पाठवली की तू व्हेरिफिकेशन करताना का चुकला, तू नाव का रद्द केलं, एक नोटीस त्याला तरी पाठवलं म्हणजे माझे कर्मचारी अधिकारी शिस्त लागली असती ना, शिस्त लागली असती. आणि हे पोलिसांना आम्ही 10 वेळा सांगितलं, हे पार्शिबल झालेलं आहे, हे पार्शिबल झालेलं आहे, हे जाणीवपूर्वक ठरवून हे आमच्या कार्यकर्त्यांना म्हणतात. आता अरुण माने उदाहरण घेतो, चला नाव घेतो, अरुण माने, ठीक आहे, वाद घडून त्यांचा गावातला होता म्हणून झाला, पण त्यांनी एखाद्या गुन्ह्यामध्ये त्याचं नाव आलं आणि तो गुन्हेगार झाला. त्याला ऐका, दोन मिनिटं, तो गुन्हेगार झाला.
निकाल झाले.
नावं पोलिसांनी बघताना सुद्धा कोण अट्टल गुन्हेगार, पोलिसांना सगळ्यांच्या जन्मकुंडल्या माहिती आहे, जन्मकुंडल्या, कोण अट्टल आहे, कोण नाही, कोण नाही. मग ते व्हेरिफिकेशन करताना, ती यादी करताना पोलिसांनी ती तरी बघायला पाहिजे. ज्या लोकांचा अपघाताने एखादा गुन्हा झाला ना, तर त्याला मी समजू शकलो असतो, तुम्ही त्याचं नाव बाजूला ठेवलं. त्या अरुण मानेला तुम्ही तडीपारी काय, तडीपारी म्हणजे तुम्ही म्हणता 4 दिवस यायचं नाही, बरोबर आहे?
4 दिवसाची साहेब त्या दिवसात सुद्धा तडीपार.
ऐका, असू द्या ना, आम्ही त्यांच्याच भाषेत बोलतो. 70-80 वर्षाच्या म्हाताऱ्याला तुम्ही सांगितलं की तुम्ही गुन्हेगार आहे. मग आमचं म्हणणं काय आहे, आम्हाला तुम्ही न्याय देताय ना, पोलिसांनी जर इम्पॉसिबल केलं नसेल, ते राजकीय झालं असेल, तर मुख्य निवडणूक आयोग म्हणून तुम्ही काय कारवाई पोलिसांवर करणार एवढंच सांगा, मग आम्ही
आता काय झालं सर, सगळ्या याद्या आहे कोरोना आहे, त्याच्यात पुन्हा कधी झाला ते सगळं आहे. या सगळ्या जे दोन्ही तिन्ही पोलीस स्टेशन आहे त्यांना व्हेरीफाय करायला लागतं. त्यांनी जर त्याच्यात आढळून आलं की काही लोकांना गाळ
कॉल रेकॉर्डिंग चेक करा.
थांबा थांबा साहेब, त्यांना तर
2 मिनिटं थांबा ना.
तुम्हीच काय शहाणं होताय सगळीजण?
शशिकांत शिंदेचे कॉल रेकॉर्डिंग करा चेक आणि Mahesh Shinde चे करा. कोणी कोणाला कॉल रेकॉर्डिंग चेक करायला तुम्हाला अधिकार घ्या, पोलिसांना अधिकार घ्या, त्यांना अधिकार आहे कोणताही चेक करा. कोणा कोणाला तडीपार करू नका, ही कारवाई करू नका म्हणून मी किती फोन केले आणि त्यांनी किती केले दाखवतो. हे प्री प्लॅनिंग जर करत असताना निवडणुकीच्या माध्यमातून आमचा कार्यकर्ताच गावात राहायचा नाही. आता हा माणूस बोलला, त्या माणसाचं काय, हा कालपर्यंत इथं होता तोपर्यंत काय नव्हतं. आता इथं पुढाकार घेऊन गावामध्ये पुढाकार घ्यायला लागला की त्याची नोटीस. एक उदाहरण देतो, हे आमचा शंका एवढीच आहे, तुम्ही नियमाने केलं ना मान्य, नियमाने केलं असेल तर सगळ्या त्या सगळ्या पोलीस स्टेशननी या निकषामध्ये 10 वर्षामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्या सगळ्यांना तुम्ही नोटिसा काढल्या नसाल तर त्या अधिकारी आणि पोलिसांवर कारवाई केली पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून हलत नाही. आता आमच्या सहनशक्तीच्या पलीकडे
नाही, एक मिनिट साहेब, याची गरज नाही, तासाभरात साहेब नोटीस माघारी
आला मी एक मिनिट थांबा. पोलीस लोक बोलतात त्यांना तू याचा काम कर म्हणून, कोणावर विश्वास ठेवायचा मी? बल्लाळ साहेबांच्या समोर गांभीर्याने सांगतो मी, आत्ता सुद्धा चालू आहे खटावमध्ये आणि या परिसरामध्ये. हे तडीपारच्या नोटिसा काढल्या ना, यांना फोन करून काय सांगितलं मी तुमच्याकडे खाजगीच सांगतो. हे कुठल्या आज्ञा आहे? आणि तुम्ही कायद्याची भाषा आम्हाला सांगता आणि डिपार्टमेंटच सांगतोय तुला नोटीस घ्यायला ये, नाही तर तुझ्या कारवाई करतो, नाही तर तुला त्या पक्षाचा त्या आमदाराचा याचा प्रचार करावा लागेल. मी सर्व पोलीस डिपार्टमेंटला बोलत नाही, पण काही लोक या आहेत, तुम्ही त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कशी निवडणूक इम्पॉसिबल होणार आहे?
एक मिनिट साहेब, आपण त्यांना बोलण्या
पर्टिक्युलर याला कोर्ट करा
तोडली नका घेऊ साहेब, लिखित आमचा नाही विश्वास.
साहेब, एक दोन मिनिटं आपण एक मिनिट, मला 5च मिनिटं बोलू द्या, मध्ये कोणी बोलू नका.
10 वर्षाची पहिली डायरी घ्या हो.
फौजदारी प्रक्रिया संहिता कलम म्हणजे CRPC कलम 163(2) प्रमाणे मनाई आदेश आपण दिला. आपलं म्हणणं प्रिव्हेंटिव्ह आहे. तो 1973चा जुना कायदा आपण ह्याच्यावर टाकावा, मग आम्ही देतो द्यावं त्यांना. त्याच्यामध्ये हे अधिकार आपल्याला नाही आहेत साहेब, मुळात 163 सेक्शन 2 खाली नाही आहेत पहिला. दुसरा भाग, त्या सेक्शन मध्ये तुम्ही कुठल्याही तालुक्याच्या हद्दीत फिरण्यास अगर वास्तव्यास त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये प्रवेश करण्यास असं कुठेही वाक्य नाही. हे आम्हाला 163(2) चा आणि आपल्या खालच्या दोन वाक्याचा संबंध फक्त कायद्यात दाखवून द्या, नसेल तर मुकाटपणे साहेब या सगळ्या नोटिसा मागं घ्या. दुसरा पर्याय नाही आपल्या पुढे. सगळ्या त्यामध्ये 2 महिने, 2 वर्ष किती वेळ टाका तुम्ही, 3 दिवस टाका. आपण सेक्शन टाकताय दुसरा इतका. बरं साहेब, तुम्हाला आता ह्यांचं उदाहरण सांगितलं. मर्डर केसचे 3-3 मध्ये ज्याला जामीन झाला, याचा बेलआउट झाला, त्याचा ज्याचे निर्दोष झाले त्याला सुद्धा तुम्ही असा प्रतिबंधात्मक कारवाई करू शकत नाही त्याच्या विरुद्ध.
डीवायएसपी नाही आहे. हा,
तडीपाराची कोरेगाव तालुक्यात येऊ नको, अमुक दिवशी येऊ नको, तमुक दिवशी.
डीवायएसपीला बोलवा ना. त्यांना बोलवायला पाहिजे.
मुळात आपण याचे बेसिक आता याच्यात नोटीस काढायच्या अगोदर त्याचं एक्सप्लेनेशन घेतलं का?
हा, डीवायएसपीला बोलवा ना. त्यांनी
सगळ्यात महत्वाचा मुद्दा साहेब, एक्सप्लेनेशन मागवा. एक्सप्लेनेशन असेल आणि मी एक्सप्लेनेशन बघितलं ते चुकीचं आहे असा शेरा असला तरच साहेब आपल्याला खाली अधिकार आहे सही करायचा. पहिल्यांदा नॅचरल जस्टिस नुसार किंवा कायद्यानुसार त्या नोटिसा काढल्या व्हेरीफाय करा आणि मग सगळ्यांना इश्यू नोटीस काढा. त्याचा सेक्शन नीट बघ, म्हणजे कारण ते पहिलं एक्सप्लेनेशनच नाही घेतलं. कुठल्याही अधिकार, कुठल्याही गुन्हेगार तुमच्या पद्धतीने जो आहे त्याला डायरेक्ट फाशी देता येत नाही साहेब. कसाबाला सुद्धा आपण 2-2 वर्ष पोचलाय या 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 याच्यासाठी का तर तो न्याय व्हावा लागतो, दिसावा लागतो. त्याच्या प्रोसिजर कुठलेही एक स्टेप घालता येत नाही. आपण 10 स्टेप घालून डायरेक्ट सांगताय तडीपार व्हा म्हणून. तडीपार शब्द आहे साहेब, हद्दपार म्हणजे तडीपार.
बरं, अख्ख्या सातारा जिल्ह्यामध्ये सगळीकडे केले इम्प्लिमेंट.
नाही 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 केली साहेब.
हा नियम सातारा जिल्ह्यात सगळीकडे लावला का?
नाही लावत.
त्यांचा दोष नाही, त्यांचा दोष नाही.
त्यांचा दोष नाही, त्यांचा दोष ऐका, त्यांचा दोष नाही.
एक मिनिट नाईक साहेब, आपल्या तुमचं बरोबर आहे, ऐका नाईक साहेब ते बरोबर आहे.
तुम्ही काही टाळ्या वाजवायची कारण नाही.
ते काय सातारा जिल्ह्याचा विचार आहे त्यांना. आमचा प्रश्न असाच आहे, याचं इम्प्लिमेंटेशन सातारा जिल्ह्यामध्ये सगळीकडे इतक्या मोठ्या प्रमाणात झालं काय एवढं बघा. साहेब, आज तुम्हाला सांगतो मी फार सिरियसनेस प्रामाणिकपणे सांगतो, लोकसभेला सुद्धा एवढी कारवाई झाली नाही. विधानसभेच्या वेळेला जी कारवाई झाली इम्पॉसिबल झाली नाही. आमचं म्हणणं आहे याची चौकशी करेपर्यंत ऑर्डर रद्द करावी. हा, जर त्याच्यामध्ये आम्ही मांडलेल्या मुद्द्यामध्ये चौकशीमध्ये आमच्याकडे काय तफावत चूक झाली असेल तर आमच्यावर पण कारवाई करावी, आमच्यावर पण कारवाई करावी.
रद्द करावं लागेल. मुळात 163(2) खाली जुन्या नव्या कायद्याखाली बसत नाही.
आणि 164चा जबाब लागतो ना त्यामध्ये.
आणि त्या दोन साक्षीदारांचा, 2 मिनिटं, त्या दोन साक्षीदार आहेत, त्याचं नाव गाव न तुम्ही आयडेंटिफाय करायचं नाही, आम्ही विचारायचं नाही. त्याचा उलट तपास घ्यायचा अधिकार आहे साहेब यांच्यासारख्या माणसांना. आपण कायदा नीट समजून घ्या.
येत आहे.
जो यांच्या विरुद्ध साक्षी देतो, काय केली प्रोसिजर? डायरेक्ट संधी दिली तेव्हा आपल्या पुढे हे जे आहे ना, हे साहेब अगोदर व्हायला पाहिजे होतं. हे सगळं होऊन मग त्याला एक 5 दिवसाचा, 8 दिवसाची मध्ये गॅप असतो, 8 दिवसात उत्तर द्या. तुम्ही डायरेक्ट सांगताय तडीपारच. कुठली पद्धत काढली की साहेब आपल्याला माघारीच घ्यावं लागेल, दुसरा पर्याय नाही, त्या पर्यायच नाही त्याच्यामध्ये.
मिटणार नाही. एकच पर्याय.
साहेब, इंग्रजांचा काळ कसा होता नाही तो ह्याचं दिसतोय.
माघार घ्यायचा विषय नाही, झालं काय विचारा की. माघार घ्यायचा कुठला काढला पुढे?
हा, मग
होतं का असं?
350 नोटीस रद्द झाली.
अहो, दरवेळेस घडतंच असं कसं काय?
साहेब, वकील साहेब, हे यांनी केली एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, 2 मिनिट थांबा.
भाऊ, एकच साहेब, तुमची शांत भूमिका आहे, त्यामुळे हे सगळं घडतं.
शांत नाही, एक मिनिट. यांनी काय प्लॅनिंग केलं माहिती का?
हो, ऐका काय?
यांनी साहेबांनी तर 5-6 तास खोळंबून राहावं, त्यांना मतदारसंघ मोकळा राहावा, हे डिपार्टमेंट यांनी सगळ्यांनी प्री प्लॅन केलेलं आहे.
प्लॅन केलाय.
बाकी काही नाही.
सगळे प्रमुख कार्यकर्ते इथे यायला पाहिजे.
साहेब, तुम्ही इथं उठा. मी काय म्हणतो, एक मिनिट. तुम्ही इथं उठा. कोणाला नाटक करायची ना, कोणाला तरी बरं करू द्यायची नाही. चला.
माझं म्हणणं आहे साहेब, आम्ही 350 लोकांना अटक करा. आम्ही बघतो 350 लोकांना अटक करा. कारण हा
वेळ आपल्या वाया जातोय.
सेक्शन चुकलाय.
एक मिनिट, यांचं सगळं प्री प्लॅन चालू आहे साहेब. वेळ आपला 3 तास वाया गेले तर त्यांना कुठलं चुकून उपयोग आहे? आपली उठा तुम्ही.
नाही नाही, असा पण निरोप आणा. नाही नाही साहेब, तुम्हाला विनंती आहे की असा पण निरोप आणा. साहेब, तुम्हीच कोरेगाव सोडा, आम्हाला मोकळा सोडा, असा पण निरोप द्या.
असा निरोप
म्हणजे तुमचं चांग भलं होईल.
कारवाई करायची ना.
या 350 लोकांना आपण अटक करा. आम्ही वाटच बघतो, आम्ही वाटच बघतो.
माणसं
चुकीच्या कायद्याखाली अटक करून दाखवा.
चला, उठा तुम्ही.
होणार नाही.
साहेब, तुम्ही वेळ वाया घालवू नका.
5 मिनिटं थांबा.
काय यांना कारवाई करायची?
डीवायएसपी साहेब, 2 मिनिटं थांबा.
कसं काय
साहेब, आम्ही एक मिनिट ऐका. आमचं म्हणणं, आम्ही आमचे हे ऐका रे जरा. आम्ही आमचे मुद्दे मांडले, त्या उपरोक्त कायदेशीर मुद्दे मांडले. तुम्ही आम्हाला लेखी द्या, या कायद्यान्वये आम्ही ही काढलेली नोटीस आहे.
बरोबर लेखी द्या.
त्याप्रमाणे केलेली कारवाई योग्य आम्ही उद्या त्याला चॅलेंज करू.
बरोबर. आम्ही त्यांना आम्हाला देऊ.
त्यामध्ये
सेक्शन बरोबर आहे, इन्क्वायरी बरोबर केली, त्यांना चान्स दिला गेला होता आणि आम्ही जो दिलेला आदेश बरोबर आहे असं सांगा.
टायपिंग मिस्टेक टाकायचं, टायपिंग मिस्टेक.
माणसं पडत होते.
टायपिंग मिस्टेक
तुम्ही साहेब नका अडकू.
साहेब, आपण आता वकील साहेब.
ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. अहो, ऐका ना जरा 2 मिनिटं.
द्या द्या explanation.
माझं म्हणणं असं आहे की आम्ही आमचं तुम्हाला काय कारवाई करा, माझ्या एकही कार्यकर्त्याला जर अटक झाली या चुकीच्या नोटीसीने, आम्ही सगळे येऊन इथं बसू. आम्हाला पण अटक करावं लागेल. त्यांनी कायदा सुव्यवस्था बिघडली तर आमची जबाबदार राहणार नाही. तुम्ही ह्या नोटिसा चुकीच्या पाठवल्या त्या रद्द कराव्या आणि तुम्हाला सगळ्या नोटिसा पाठवायच्या असतील तर जेवढे गुन्हेगार म्हणून तुम्हाला वाटतात त्या सगळ्यांना पाठवा. हे इम्पार्शिबल नाही, हे पॉलिटिकली आहे. फक्त आमचे कार्यकर्ते काम करू नये म्हणून यांना 3 दिवस बाहेर काढण्याचं एक षडयंत्र आहे आणि त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटपासून दुर्दैवाने तुमचं पण नाव आलेलं आहे, आम्हाला दुःखाने सांगावं लागतं. म्हणून एक सांगतो, आमच्या लोकांना अटक, आम्ही कोण बाहेर जाणार नाही. अटक करायची तर 350 आम्ही आमची जेवढी लोक आहेत तेवढी एवढी पोलीस स्टेशनमध्ये बसतो.
3,500 लोक बसणार आम्ही आत येऊन.
आम्हाला करणार नाही, आम्ही कोणी बाहेर जाणार नाही आणि आमच्याकडून लेखी देतो, आमच्या कोणाकडूनही कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेऊ. पण ती कायदा सुव्यवस्था निर्माण करण्याच्या नावाखाली जर पॉलिटिकली हा ड्रामा चालला असेल तर या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध करतो. तुम्हाला जे लेखी द्यायचं ते आम्हाला लेखी द्या, आम्ही कोर्टात त्याला चॅलेंज करू. कोर्टात चॅलेंज केल्यानंतर आम्हाला काय न्याय घ्यायचा तो घेऊ. पण आम्हाला ही चुकीची नोटीस असल्यामुळे पोलीस दमबाजी देत आहेत, नोटीस घे नाही तर तुला बघतो, नाही तुझ्या गुन्हा दाखल करतो, दमबाजी चालू आहे सगळीकडे. तर माझं म्हणणं आहे की ही नोटीस आम्ही स्वीकारत नाही. तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही कारवाई करा. आमच्या लोकांवर कारवाई केली तर परत आम्ही इथे येऊन ठाण मांडून
एक काम करा, 350 पैकी कुणीही कोरेगाव तालुक्याच्या बाहेर जाऊ नका. ही चुकीची नोटीस आहे.
नोटीस
तुम्ही त्याच्या अजिबात काळजी करू नका. त्यांना घेऊ द्या.
हो सर.
त्यांना घेऊ द्या.
सर, तुम्ही अटेंड करा.
हा, करू.
सर, साहेब, तुम्ही चला चला चला.
साहेब, तसं नको जायला. ऐका, ऐका, साहेब. त्यांचं घ्या हो. असं नका
अहो, देतो म्हणजे.
हो, एक मिनिट ऐका हो. दरवेळेस आपण म्हणतो पुढे बघू, पुढे बघू, कोर्टात जायचं नाही तर करायचं. आई घडतंच कसं दरवेळेस? घडतंच कसं?
त्यांना आपल्याला लेखी द्या. एक मिनिट ऐका. त्यांना आपण लेखी द्या. मी आता तुम्हाला बोलतो हीच करणार आहे. मी खरोखरची आत्महत्या करणार आहे त्यांना सांगा.
अहो, तुम्ही
हे ऐकाय ऐका, एक मिनिट, एक मिनिट ऐका. आपण प्रांत एक माझा ऐका, तुम्ही मला काय म्हणायचं ते म्हणा. आपण प्रांताचा आदर मुख्य निवडणूक आयोगाचा आम्ही आदर ठेवतो. ऐका, मुख्य, ऐका ना, 2 मिनिटं राव, 2 मिनिटं.
ठीक, ओके थांबा जरा, 2 मिनिटं.
मुख्य निवडणूक आयोगाचा आम्ही आदर ठेवतो. आमची लोकशाही तुम्ही जिवंत ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही कोणी बाहेर जाणार नाही. कायद्याने तुम्हाला लेखी द्यायचं लेखी द्या. जर तांत्रिक मुद्द्यावर एक चुकीची नोटीस असेल तर रद्द करावी अशी आमची मागणी आहे. आणि दुसरं नसेल तर आम्ही इथं कोणी जाणार नाही. पोलिसांनी कारवाई करावी. पुण्याला होणार परिणामाला आम्ही त्याला समोर जायची तयारी.
2 मिनिटं द्या त्यांना, तुम्ही करताय.
अरे साहेब सांगतात ना आता बोलते.
साहेब, आता एक आज अजून तुम्हाला सांगतो, एक मिनिट आहे.
एक साहेब, एक मिनिट ऐका, ऐका हो.
ऐका अक्षय, एक मिनिट आहे, एक मिनिट आहे आता.
ऐकते.
आता इन ऍडव्हान्स सांगतो, इन ऍडव्हान्स, इन ऍडव्हान्स. मतदानाच्या दिवशी सुद्धा आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास नाही. आतमध्ये सरळ सरळ कार्यकर्ते त्याचे येतात. 100 मीटरच्या आत कोण गेलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर प्रचाराला आत कोण गेलं नाही पाहिजे. पोलिंग एजंट कोण ठेवला नाही पाहिजे. आणि कारवाई करताना टेबल किंवा हे करताना फक्त आमच्या कारवाई पोलीस आणि आमच्या लोक कारवाई करू नये, लाठीचार्ज करू नये. याला तर सगळ्यांना न्याय समान द्यावा. मागच्या लोकसभेच्या विधानसभेचा अनुभव असा आहे, तुम्हाला मी कॅमेरा आत्ता ॲडव्हान्स सांगतो, त्याच्या घटना घडल्या तर तुम्हाला मी जाब विचारेन. तशा पद्धतीचं तुम्ही इम्प्लिमेंटेशन करताना स्ट्रिक्टली सांगा. पोलिसांनी करताना कारवाई सर्वांना समान करावी आणि तशा प्रकारची कारवाई झाली नाही. आज ॲडव्हान्स का सांगतो, हे होणार आहे, हे होणार. आमची लोक टेबलवर दिसली की त्यांना दांडकी मारून सांगणार तुम्ही बाहेर जावा आणि त्यांच्या माणसांना म्हणणार तुम्ही आरामात काम करा. का तर गर्दी आमच्या टेबलावर असली की माणसामध्ये येऊ नये म्हणून त्याची कारवाई केली जाईल. आमचं म्हणणं आहे की नियम सर्वांना सारखा द्यावा. जर नसेल द्यायचा तर कायदा सुव्यवस्था बिघडायची आमची तयारी आहे, त्याचा निर्णय तुम्ही घ्या.
अरे ते सांगते.
हे फ्री, फेअर, इम्पार्शियल इलेक्शन घेण्यासाठीच असतं आणि त्याचाच भाग म्हणून ते फ्री व्हावं, फेअर व्हावं म्हणून काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन प्रत्येक इलेक्शनच्या अगोदर घेत असतात. त्याच अनुषंगाने SP साहेबांनी काही याद्या प्रत्येक पोलीस स्टेशन दिल्या होत्या. पोलीस स्टेशनने त्यांचे प्रस्ताव तयार करून त्या कायद्याखाली माझ्याकडे पाठवण्यात आले होते. मात्र आता साहेबांनी काही मुद्दे मांडले, काही वकील साहेबांनी काही त्यातल्या टेक्निकल बाजू समजावून सांगितल्या. तर आमची अशी धारणा आहे की थोडंसं त्यात टेक्निकली हे झालेलं आहे, तर याचा पुनर्विचार आम्हाला करणं आवश्यक वाटतं. तर हे जे मी मागच्या 2-3 दिवसापासून जे आदेश दिले होते त्याला मी स्थगिती देतो.
आता दुसरं साहेब, आता पुन्हा नोटीस काढायची असेल तर ते एक्सप्लेनेशन घेतल्याशिवाय आपल्याला ती ऑर्डर पास करा त्याला 8 दिवसाची मुदत द्यावी लागते.
ऐका एक मिनिट ऐका.
एक 2 मिनिटं साहेब, 8 दिवसाची मुदत द्यावी लागते एक्सप्लेनेशनला, नाहीतर या 20 तारखेच्या
आता आभार व्यक्त करतो. मगाशी वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे परत त्या नोटिसा काढायच्या आम्हाला अधिकार.
हा, ते डॉक्युमेंटेशन घ्यायचं 8 दिवस.
आणि माझं म्हणणं असं आहे साहेब, ऐका, माझं म्हणणं असं आहे, आमच्यातून कुठल्याही प्रकारचे ज्या लोक आहेत फार त्याच्यातून बोलता, आमच्या लोकांकडून कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा एव्हिडन्स घडणार नाही याची मी दक्षता घेईन. तुम्ही मला विश्वास टाकलेला आहे. आमच्या ज्या लोकांना नोटिसा काढल्या त्या लोकांना मी स्पष्ट सांगितलं की त्याच्याप्रमाणे कुठलं होणार नाही करू आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्ही न्याय दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. फक्त एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की याच्या पुढचे कुठल्याही कारवाया त्या राजकीय दबावापोटी होऊ नये, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
की फ्री, फेअर, इम्पार्शली आम्ही करणार आहोत. जिथं कुठं आपल्याला वाटतं बघा, आम्ही तर बाहेरच्या जिल्ह्यातून आलेलो, आम्ही काय आपल्याला कोणालाच ओळखत नाही. फक्त वकील साहेब दोन चार आमचे
थांबा की काय.
काही ओळखत नाही. आम्ही काही कुणा हे करत नाही.
हे एक अधिकारी आहे.
आम्ही काही कुणाला पर्सनली ओळखत नाही किंवा त्याच्यावर काय अंदाज आहे म्हणून आम्ही कारवाई केली. आम्हाला काल साहेब प्रस्ताव आला, प्रस्ताव आम्ही पाहिला, आम्ही केले, पण त्याच्यात आम्हाला काही माझ्या आदेशात पण टेक्निकल बाबी राहिल्या आहेत. पण एवढं आहे की आम्ही कुणाच्या बाजूने नाही किंवा कुणाला फेअर.
होय साहेब, ऐका की, दरवेळेस असं का घडतंय? दरवेळेसच असं का घडतंय?
नाही करणार, नाही करणार.
असं नाही साहेब.
ह्यांचं म्हणणं काय येतंय साहेब तुमच्या थोडक्यात? ह्यांचं म्हणणं काय येतंय की प्रत्येक वेळी ह्या साहेबांच्याच लोकांच्या असा अन्याय का होतोय, असं यांचं म्हणणं आहे.
आम्ही कुणालाही ओळखत पर्सनली ओळखत नाही की कोण साहेबांचे कार्यकर्ते की दुसरे साहेबांचे
साहेब ऐका, साहेब ऐका, संपूर्ण जिल्ह्यातल्या प्रशासनाशी बघा साहेब, साहेब या महाराष्ट्रामध्ये प्रशासनाला सर्वात जास्त चांगल्या पद्धतीनं सहकार्य करणारे कोण व्यक्ती असेल तर आमचे शशिकांत शिंदे साहेब आहेत. आणि हे तुम्ही तुमचं प्रशासन एकत्र असताना सुद्धा तुम्हाला सांगतो, साहेबांच्या हातनं आणि साहेबांची सुद्धा सक्त ताकीद कार्यकर्त्यांना सुद्धा असते की प्रशासनाच्या बाबतीत किंवा चुकीचं वागायचं नाही. धन्यवाद.
आज कोरेगाव मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकशाही जिवंत राहावी आणि ज्या पद्धतीने प्रचंड प्रमाणामध्ये दहशत आणि प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय होतोय त्याचा आवाज उठवण्यासाठी आम्ही इथं सर्व आलो होतो. पहिल्या वेळेला मतदार यादीतली नावं रद्द करण्यात आली.
त्यावर आम्ही आवाज उठवला. आज परत एकदा 350 आमच्या कार्यकर्त्यांवर प्रतिबंधक कारवाई तडीपारी करण्याचा आदेश आला आणि त्यामध्ये काही लोकांची तर काही नावच नाहीत, म्हणजे त्यांनी कोणाच्या थोबाडीत सुद्धा मागितले नाहीत, त्यांचे सुद्धा कोर्टात त्यामध्ये ऑर्डर काढलेली आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही दोन निकष लावले. मग तुम्ही कारवाई केली असेल तर तुमच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली का? आमचं म्हणणं तशी केलेली नाही. फक्त ठराविक पक्षाचे कार्यकर्ते, ठराविक पक्षाचे पदाधिकारी बघून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर कायद्याच्या बायलॉजप्रमाणे आमच्या वकिलांनी सांगितल्याप्रमाणे एखाद्यावर तडीपारी काही कोटीच काढायची असेल तर त्याला सुनावणीसाठी त्याला संधी दिली जाते, 8 दिवसाची नोटीस दिली जाते. जे कलम लावलेलं आहे ते कलम आता घटना बाह्य झालेलं आहे. ते कलम न लावता नवीन कलमाचा आधार घेणं गरजेचं होतं, पण त्या कलमाचा आधार घेतला ते कलम सुद्धा चुकीचं आहे या आमच्या वकिलांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. ज्यामुळे ही नोटीसच बेकायदेशीर असेल आणि जाणीवपूर्वक पॉलिटिकली होत असेल तर याचा निर्णय द्यावा असा मी मागणी केली. त्या मागणीला शेवटी सविस्तर बरीच चर्चा झाली, कायद्याची पुस्तकं चाळली गेली आणि मग शेवटी त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची निघालेली नोटीस याचा फेरविचार करून आम्ही ती रद्द करण्यात आलेली आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे. मला एकच सांगायचं आहे की लोकशाहीतून निवडणुकीचा अधिकार प्रत्येकाला आहे. आपल्या या नोटीसमध्ये 19 ते 23 तारखेपर्यंत त्यांनी या असलेल्या विभागात येऊ नये, मधी कॉलम असं टाकलं की फक्त मतदानाला यावं. जर तो इथं मतदानाला इथं राहिला तालुक्यात नसेल तर मतदानाला कसा येईल? असे अनेक प्रश्न आहेत, पण आम्ही त्या खोलात जात नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, निवडणूक ही इम्पार्शिबल व्हावी, परंतु समोरच्या व्यक्तीच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे त्यांनी प्रत्येकाचे प्रत्येक अधिकार वापरण्याचा प्रयत्न प्रशासनाचा केलेला आहे असं दिसतंय. आणि म्हणून या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांनी आम्ही आता जागृत राहू. जे जे काय अशा प्रकारचे चुकीचे निर्णय होतील त्याला आम्ही 100% आवाज उठवणार आहे आणि तशा प्रकारचा न्याय मागणार आहोत.
साहेब, कोरेगावमध्ये आपण ईर्ष्येचं राजकारण होतं असं आपल्याला काय दिसतं?
ईर्ष्येचं बेरकीचं राजकारण होत आहे, सुडाचं राजकारण होत आहे. अजूनही मला वाटतं लोकांचा शोभ आणि विरोध बघितल्यानंतर मला वाटलं की डोक्यामधून जमिनीवर येतील, पण त्यांच्या जमिनीवर येण्याची भाषा नाही. कसल्याही परिस्थितीमध्ये अधिकाराचा वापर करून ज्या पद्धतीने वापरला जातो आणि ज्या पद्धतीने प्रशासनावर दडपण आणलं जात आहे, आमची शंका आहे इम्पार्शिबल निवडणूक व्हावी आणि बेरकीचं राजकारण करण्याच्या वृत्तीचा आम्ही निषेध करतो.
त्या निवडणुकीच्या आपण म्हटलं की पैशाचा वापर केला जातो याच्याबद्दल
माझ्याकडे फोटो आहेत, आमच्याकडे फोटो आहेत, पैसे वाटताना फोटो आहेत. अख्ख्या घराघरामध्ये 5,000 रुपये वाटायचा प्रयत्न सुरू आहे. प्रत्येक मतदाराला प्रलोभन देण्याचा सुरू आहे. मला मतदारावर विश्वास आहे, कार्यकर्त्यावर विश्वास आहे. ते पैसे पण घेतील, पण मतदान 100% त्याच्या विरोधात जाऊन माणूस जो आहे चांगला त्याच्या पाठीमागं उभं करतील. माझ्या पाठीमागं जनता निश्चितपणाने हा उठाव आहे तो निश्चितपणाने करते. एवढा मला प्रशासनाच्या निरपेक्षपणे भूमिकेवर माझा थोडासा आक्षेप आहे. मी मगाशीच सांगितलं, पहिल्यापासून ज्या पद्धतीने यंत्रणा राबवली गेलेली आहे, अगदी BLO पासून सगळीकडं ज्या याद्या तयार करताना निपक्षपणाने व्हायला पाहिजे होत्या त्या झाल्या नाही. आम्ही सांगितलं होतं जे चुकीचे आहेत त्यांच्यावर कारवाई करा, अजून त्यांच्यावर कारवाई झाली नाही. ज्या कर्मचाऱ्यांनी नोटीस चुकीच्या दिल्या असतील त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. ज्यांनी जाणीवपूर्वक कर्मचाऱ्यांनी सर्वे करताना रद्द नावं केली असतील त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर झालेली नाही. म्हणजे आज सर्व गोष्टीचा इम्पार्शिबलपणा आहेच कुठे? धन्यवाद. कारवाई केली आम्ही त्याचा दाब विचारू, मग त्या पद्धतीने काय पुढे आंदोलन करायचं ते करू.
साहेब, हे गुन्हे जर मागे घेतले नाही तर पुढची कारवाई तुमच्या हरकत काय राहणार?
हा,
हे जे गुन्हे आहेत ना तडीपारीचे, जर मागे नाही घेतल्यानंतर आपली कारवाई काय राहणार?
शांतता मार्गाने करून आपण शांतता मार्गाने.
मी आज नाही आंदोलन करू आम्ही,
आंदोलन कशा प्रकारे राहणार?
सगळ्यांनाच जाऊन जेलमध्ये बसू. चलो.